Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सोन्याच्या मंगळसूत्राप्रमाणे आपण आर्टिफिशियल मंगळसूत्रामध्ये देखील नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न पाहत असतो. आर्टिफिशियल मंगळसूत्रामध्ये देखील खूप सुंदर सुंदर आणि आकर्षक डिझाईन्स पाहायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या चार पदरी आणि पाच पदरी मंगळसूत्राचे आकर्षक डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारचे चार पदरी आणि पाच पदरी मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. अशा प्रकारच्या चार पदरी आणि पाच पदरी मंगळसूत्रामध्ये सध्या अनेक नवनवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहायला मिळतात. अशा प्रकारचे चेन पॅटर्नचे चार पदरी मंगळसूत्र देखील सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. यामध्ये दोन पदरी, तीन पदरी असे प्रकारही पाहायला मिळतात. अशा प्रकारचे हेवी डिझाईनची मंगळसूत्राची सर देखील दिसायला खूप आकर्षक आणि सुंदर दिसते. जर तुम्हाला हेवी आणि उठावदार मंगळसूत्र घालायला आवडत असेल तर तुम्ही असे चार पदरी किंवा पाच पदरी मंगळसूत्र नक्की ट्राय करू शकता. अनेकींना खास प्रसंगी नाजूक मंगळसूत्र घालण्याऐवजी अशा प्रकारचे हेवी फॅन्सी मंगळसूत्र घालायला फार आवडतात. सध्या यामध्ये असे क्रिस्टल आणि कुंदन पॅटर्नचे मंगळसूत्रही अवेलेबल आहेत. मल्टी कलर पॅटर्नमध्ये देखील हे मंगळसूत्र खूप सुंदर वाटतात. सध्या एक ग्रॅम मंगळसूत्रामध्ये हा पॅटर्न देखील खूप फॅशनमध्ये आहे. ही मंगळसूत्राची डिझाईन घातल्यानंतर खूप आकर्षक आणि सुंदर वाटते. जर तुम्हाला चेन पॅटर्नचे मंगळसूत्र घालायला आवडत नसेल तर अशा प्रकारचे काळे मणी आणि गोल्डन मण्यांच्या कॉम्बिनेशनची सर असलेली मंगळसूत्र तुम्ही ट्राय करू शकता. यामध्ये चार पदरी, पाच पदरी असे पॅटर्न पाहायला मिळतात. यामध्ये तुम्ही वाटी डिझाईन निवडू शकता किंवा पेंडेंट डिझाईन निवडू शकता. सध्या अनेकींना मंगळसूत्रामध्ये नवनवीन पॅटर्न ट्राय करायला आवडतात. त्यामुळे सध्या आर्टिफिशियल मंगळसूत्राची क्रेज वाढलेली दिसून येते आणि मार्केटमध्ये देखील आर्टिफिशियल मंगळसूत्रामध्ये बऱ्याच व्हरायटीज पाहायला मिळतात. तुम्ही अशा डिझाईनची मंगळसूत्र सोन्यामध्ये देखील बनवून घेऊ शकता. चार पदरी मंगळसूत्र पारंपरिक असले तरी ते आधुनिक कपड्यांवरही छान दिसते. तुम्ही ते वेस्टर्न किंवा इंडो वेस्टर्न कपड्यासोबतही घालू शकता. मंगळसूत्रामध्ये काळे मणी जास्त असतील तर ते अधिक पारंपरिक दिसतील, तर सोन्याचे मणी जास्त असतील तर ते अधिक आधुनिक दिसतील. डेली वेअरसाठी मंगळसूत्राचा हा पॅटर्न देखील तुम्ही ट्राय करू शकता. सध्या मोत्याचे मंगळसूत्र देखील खूप ट्रेंडमध्ये आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.